आज आपण मस्त असा रवा उत्तप्पा आणि त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी बघणार आहोत. इथं मी दोन वाट्या हा कच्चा रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही जाड किंवा बारीक रवा घेऊ शकता हा उत्तप्पा बनवण्यासाठी. आता त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हाताने ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे तयार करून झालं की हे झाकून आपल्याला कमीत कमी अर्धा तास ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर हे बघा, रव्याने मस्त असं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि रवा छान असा फुगलेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांद्याचे आणि टोमॅटोचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण हे थोडंसं घट्ट वाटत आहे मला, म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पण जास्त पण पातळ बनवायचं बनवायचं नाही हे मिश्रण, कारण उत्तापे हे थोडेसे जाडसरच असतात, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर उत्तापे असे पसरतात. आता तवा गरम करायचा. इथं मी आंबोळीचा तवा घेतलेला आहे. त्याच्यावर आधी थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि ते पसरवून घ्यायचं. त्यानंतर जे आपण बॅटर बनवलेलं आहे उत्ताप्याचं ते त्याच्यावर अशा पद्धतीने सोडून घ्यायचं. हे बघा, घट्ट पीठ बॅटर असलं की अशा पद्धतीने ते आपल्याला चमच्याने पसरवता येतं. जर ते पातळ झालं तर काय होतं, ते आपोआपच पसरतं आणि उत्तप्पा पातळ होतो. तर उत्तप्पा हा जाड खायला लाग छान लागतो, त्यामुळे थोडासा जाडसरच तो बनवून घ्यायचा. हा पसरवून झाला की ते त्याच्यावर थोडंसं तेल सोडायचं बाजूने आणि वरून पण थोडंसं तेल सोडायचं, झाकून तो वाफवून घ्यायचा. छान असा वाफवून झाला की पाच मिनटं दोन्ही साईडने तो छान असा भाजून घ्यायचा. इथं मस्त असा उत्तप्पा खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे पण उत्तापे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. प्रत्येक वेळी आपल्याला तव्यावर तेल सोडून घ्यायचं आहे. गॅस जास्त बारीक करायचं नाही. जास्त गॅस बारीक केला तर काय होतं की उत्तापे व्यवस्थित भाजत नाही, त्यामुळे गॅस मीडियम करायचा आणि हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं तव्यावर. आणि हे झाकण लावून थोडंसं वाफवून घ्याय घ्यायलाच लागतं, नाहीतर काय होतं की ते वरून असं पांढरं पांढरं रवा दिसतो आणि ते खाण्यासाठी चांगलं लागत नाही. त्यामुळे थोडंसं झाकण लावून वाफवून घ्यायचं. नंतर तेल सोडून पुन्हा आपल्याला दोन्ही साईडने ते व्यवस्थित असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. उत्ताप्याला जास्त वेळ लागत नाही. रवा छान भिजला की उत्तापे लगेच तयार होतात.
अशाच पद्धतीने बाकीचे उत्तापे पण तयार करून घ्यायचं. आता चटणीसाठी मी इथं एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, पुदिना, कोथिंबीर, त्याचबरोबर आल्याचे तुकडे, मिरचीचे तुकडे, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ परतवून घ्यायची आहे. शेंगदाणे लालसर होईपर्यंत आपल्याला हे दोन्ही पण छान असं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला मिरचीचे तुकडे आणि आल्याचे तुकडे पण घालून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुदिना घालून तोही दोन तीन मिनटं छान असा परतवून घ्यायचा आहे. पुदिन्यामुळे त्या चटणीला छान अशी चव येते, त्यामुळे पुदिना आवर्जून घालायचा. पुदिना छान असा परतवून झाला की त्याच्यामध्ये ओल्या नारळाचे काप पण घालायचे आहेत. ते काप परतण्याची गरज नाही, पण चटणी जास्त वेळ टिकावी यासाठी ते परतवून घ्यायचे. हे परतवून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर पण घालून तीही दोन मिनटं परतवून घ्यायचे. कोथिंबीर जास्त वेळ परतवायची नाही, नाहीतर ती काळी पडते. दोन मिनटं परतल्यानंतर आपल्याला ही मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून एकदम बारीक अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही बारीक पेस्ट बनवाल ह्याची तेवढी तुमची चटणी दाटसर होते. हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायची. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. जर हे वाटण तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता किंवा घट्ट हवे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घालू नका. आता फोडणी तयार करूया. त्यासाठी तडका पॅन गॅसवर ठेवायचा. त्याच्यामध्ये एक चमचा तेल गरम करायचं. तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि एक चमचा उडीद डाळ टाकायची. त्याचबरोबर कढीपत्त्याची पाने टाकायची आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लाल मिरचीचे दोन तीन तुकडे टाकून घ्यायचे आहेत. तेही तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आणि ही फोडणी आपली तयार झालेली आहे. ही तयार झालेली फोडणी आपल्याला त्या वाटणामध्ये टाकून घ्यायचे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आधी टाकलेलं नव्हतं कारण अंदाज येत नाही की किती मीठ टाकायचं, त्यामुळे शेवटी मीठ टाकवाय टाकायचं. इथं आपली मस्त अशी चटणी पण तयार झालेली आहे. उत्तापे पण तयार आहेत आणि चटणी पण तयार झालेली आहेत. तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे उत्तापे खूप छान लागतात. करून बघा आणि गरम गरम उत्तापे ह्या चटणीबरोबर खाऊन बघा, खूप छान लागतात. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा.